नमस्कार. आपण ऐकतोय श्री तैलंगस्वामी महाराज यांचं जीवनचरित्र. याचं संकलन केलेलं आहे डॉक्टर केशव रामचंद्र जोशी. ओम श्रीमत अमृतमूर्तये श्री शिववामनाय नमः. आपला भाग चालला 22वा, पूर्वजन्म आणि परजन्म. पूर्वजन्म आणि परजन्म असतात की नाही हे जाणण्याच्या इच्छेने चित्त स्थिर करून विचार केल्यास भूत, वर्तमान आणि भविष्य हे तीनही जन्म स्पष्टपणे आपल्याला दिसतात. पूर्वजन्मात आपण जी काही कर्म केली आहेत आणि आपण ज्या स्वभावधर्माची व्यक्ती होतो त्याचे पुरावे घेऊनच मृत्यूनंतर कर्मफळानुसार वर्तमान जन्मातले शरीर बनत असतं. वर्तमान जन्मात आपण जे काही कर्म करतो ते सर्व आपल्याला चांगल्या प्रकारेच माहीत असतं आणि चांगलं कर्म केल्यामुळे चांगलं फळ मिळतं, वाईट कर्म केल्याने त्याचं फळही वाईटच मिळतं. ही गोष्ट सर्वांना स्वीकार करावीच लागेल. जो मनुष्य विचार करेल त्यालाच हे कळेल की सध्याच्या जीवनात आपण कशा प्रकारच्या स्वभावाचे तयार होत आहोत आणि या सर्व कर्मानुसार भविष्यकाळातील जीवनात आपण कोणत्या स्वभावाचे आणि कोणत्या अवस्थेत राहणारे असू. प्रयत्न केला तर हे सर्व आपलं आपण जाणू शकू. त्यासाठी अन्य कोणाच्या मदतीची आवश्यकताच नाही. वर्तमान जन्मातला जो इहलोक आहे तो पूर्वजन्मीचा परलोकच आहे. वर्तमान जन्माचा परलोकच भावी जन्मातला इहलोक असेल. त्या स्थूल शरीराच्या आत आणखीन एक शरीर आहे, त्याचं नाव सूक्ष्म शरीर. त्याच्याही आत आणखीन एक शरीर आहे, त्याचं नाव कारण शरीर. केळाच्या खुंटाच्या सालीप्रमाणे एकाच्या आत एक राहून ही त्रिविध शरीरं संसाररूपी गंगेत विराजमान झालेली आहेत. मानवाच्या शरीराची बांधणी, आकृती, वर्ण, स्वभाव, शरीराचा आकार, विद्वान किंवा मूर्ख, कठोर किंवा नम्र, धार्मिक किंवा अधार्मिक, साधू किंवा चोर, सरळ मार्गी किंवा कपटी, राजा किंवा जमीनदार, मध्यमवर्गीय किंवा गरीब, उच्च वंशात जन्म किंवा नीच वंशात जन्म हे सर्व पूर्वजन्मातल्या कर्मफलानुसारच असून आपलं सध्याचा जीवनातले शरीरही त्याच्यानुसारच बनलेलं आहे. त्याचप्रमाणे परत या जीवनातल्या कर्मफलानुसार परजन्मातलं शरीर बनणार आहे. जीवाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जो काळ आहे तेच त्याचं आयुष्य आहे. जर आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर जीवाचं आयुष्य अनंत आहे. तो अक्षर आणि अमर आहे.
जीव नष्ट झाल्यानंतरच त्याचं उपकरण नष्ट होतं. सर्वसाधारणतः असं समजलं जातं की जीव जितका पुण्यवान असेल तितकंच त्याचं आयुष्यही जास्त असेल आणि तो जास्त दिवस जगेल. परंतु असं समजणं चूक आहे. जीव संसारापासून जितका लांब राहील तितकं पाप त्याला स्पर्श करणारच नाही. जीव कर्मफल भोगण्यासाठी संसारात येतो, कारण संसार हेच कर्मफल भोगण्याचं स्थान आहे. जो पुण्यवान आहे तो कधीच कर्मफल भोगत नाही. त्यामुळे जोपर्यंत जीवाचा कर्मफल भोग संपत नाही तोपर्यंत तो पापातून मुक्त होत नाही. तेवढे दिवस त्याला संसारात राहावंच लागतं. जो पुण्यवान आहे तो अधिक काळ संसारात राहत नाही. जो जेवढा अधिक पापी त्याला तेवढा अधिक काळ संसारात राहून कर्मफल भोगावं लागतं. ज्याचं कर्मफल समाप्त झालं आहे तो संसारातून मुक्त होतो. ज्याचं जीवन जेवढं लवकर संपतं तो तेवढा जास्त पुण्यवान असतो. पापशून्य झाल्यावर जीव ईश्वरात लय प्राप्त करून घेतो. त्यावेळेला त्याचं आयुष्य असीम होतं आणि जोपर्यंत ईश्वराची सत्ता असते तोपर्यंत त्याचीही सत्ता असते. ज्याप्रमाणे मनुष्य पाप पुण्य क्रमशः करीत असतो त्याचप्रमाणे त्याचे फळ भोगही त्याला जशी दिवसामागून रात्र येते तसेच भोगावी लागतात. त्यामुळे कर्मफल समाप्त न झाल्यामुळे परत परत संसारात यावं लागतं. पंचमहाभूतांचा पुतळा असलेला मानव मृत्यूनंतर कुठे जातो का, की मृत्यू शेवट आहे? मग इंग्रज लोक असं म्हणतात की मनुष्याला कर्मफल याच जन्मात भोगावं लागतं, मृत्यू हाच शेवट आहे. परंतु हे म्हणणं चुकीचं आहे. हे सर्वांना सांगण्याची आवश्यकता नाही. जर ईश्वराचं अस्तित्व मानलं तर परजन्म मानावाच लागेल. जर ईश्वर आहे तर मनुष्याचा आत्माही आहे. जर ईश्वर नष्ट होत नसेल तर ईश्वराच्या शक्तीचा म्हणजेच मनुष्याच्या आत्म्याचाही नाश होणार नाही. जर परजन्म नसेल तर आपण ईश्वराला कधीच दयामय म्हणू शकणार नाही. कारण या जीवनात कोणी राजा तर कोणी प्रजा, कोणी पैसेवाला तर कोणी दरिद्री, कोणी आंधळा तर कोणी डोळस आणि कोणी उच्च वंशात तर कोणी नीच वंशात जन्म घेतो. असं का असतं? तर मनुष्याने पूर्वजन्मात जशी कर्म केलेली असतात त्याचं फळ भोगून न संपल्यामुळे कर्मफलानुसार तो परत शरीर धारण करतो. हेच याचं स्पष्ट प्रमाण आहे. जो जन्मांध आहे तो या जीवनात काहीही पाहू शकत नाही, परंतु बाकीचे लोक तर चांगल्या प्रकारे पाहू शकतात ना. मग ह्याचंही काही कारण नाही आहे का? हे जो पूर्वजन्माच्या पापाचं फलभोग आहे हे कोणीही मान्य करील. या जन्मातील शरीर, त्याची रचना, त्याची जडण घडण, त्याचा स्वभाव, ज्ञान इत्यादी पूर्वजन्माच्या कर्मफलानुसारच मिळालेलं असतं.
ज्याने ज्या प्रकारचं कर्म केलेलं असतं त्याला त्याच प्रकारची आकृती आणि शरीर मिळत असतं. या सगळ्या गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत. जो या जन्मात सेवक म्हणून आपलं जीवन व्यतीत करीत आहे त्याचा पूर्वजन्मातील स्वभाव आणि आकृती सेवकाप्रमाणेच वृक्ष असेल. जे धर्माचं आचरण करीत आपलं जीवन व्यतीत करीत आहेत त्यांचा स्वभाव आणि आकृती सौम्य आणि कोमलच असेल. एखादा मनुष्य आयुष्यभर धर्माचरण करूनही सुखी होत नाही, संसारात अनेक दुःख भोगत असतो. तर दुसरा एखादा मनुष्य अति घृणित कामं करूनही जीवन आनंदाने जगत असतो. त्याचं स्पष्ट कारण पूर्वजन्मच आहे. जरी एखाद्या व्यक्तीने धर्माचरण करूनही त्याला सुख मिळत नसलं तरीही त्या व्यक्तीला एक वेळ सुख निश्चित मिळेल, परंतु या जन्मात त्या व्यक्तीला जे कष्ट होत आहेत ते त्याच्या पूर्वजन्मीच्या अशुभ कर्माचं फल आहे. ते भोगण्याची वेळ आली आहे आणि म्हणूनच त्याला कष्ट प्राप्त होत आहेत. दुसऱ्या व्यक्तीच्या पूर्वजन्मातले शुभफल भोगण्याची वेळ आली आहे म्हणून तो सुखाने जीवन जगत आहे, परंतु यानंतर त्याला मात्र खूप दुःख भोगावं लागणार आहे. अनेकांनी असं म्हटलेलं आहे की पापकर्म करण्याची प्रवृत्ती ईश्वराच्या इच्छेनेच होते, पुण्यकर्माची अनिच्छाही ईश्वराच्या इच्छेनेच होते. परंतु असं समजणं हेच तर अज्ञान आहे. वृत्ती आणि इंद्रिय हीच चांगलं किंवा वाईट कर्म करवून घेतात. क्रोध करण्याने अनिष्ट होईल, कामना इच्छा झाल्यामुळे काहीतरी प्राप्त करून घेण्याची इच्छा होईल, लोभ झाल्यावर दुसऱ्याचं धन हरण करण्याची इच्छा होईल आणि अहंकार झाल्यावर दुसऱ्याचं अनिष्ट करण्याचा विचार मनात येईल. अशा प्रकारे ज्याचा जसा धर्म आहे त्याच्याकडून तसंच कार्य होईल. त्यामुळेच ईश्वराने मनुष्याला हित आणि अहित यांचं ज्ञान देऊन सर्व जीवांमध्ये श्रेष्ठ बनवलेलं आहे. मृत्यू कधीही शेवट असू शकत नाही, नाहीतर ईश्वराला आज अनेक आत्म्यांची निर्मिती करावी लागलीच असती आणि त्याचं काम कितीतरी पटीने वाढलं असतं. तो तर सर्व शक्तिमान आहे. ज्याप्रमाणे घर जळालं तरी त्याच्यामधल्या आकाशाची कोणतीही हानी होत नाही, त्याचप्रमाणे शरीर नष्ट झालं तरी आत्म्याचं काहीही अनिष्ट होत नाही. आत्मा हा मारणारा असत नाही आणि मरणाराही असत नाही. द्वेष हे संतापाचं मूळ कारण आहे. द्वेष संसारातील बंधन आहे. द्वेष हाच मुक्तीचा प्रतिबंधक आहे. त्यामुळे बलपूर्वक द्वेषाचा त्याग करायला पाहिजे. सुखदुःख ही मनाला होतात.
आत्म्याला नाही. आत्मा तर वायूप्रमाणे निर्मल आणि निर्लेप आहे. परंतु तरीही जीव ईश्वराच्या मायेने मोहित होऊन मी सुखी आणि दुःखी असा अनुभव करतो. विश्वाला मोहित करणाऱ्या अनादी अविद्येचं नावच माया असं आहे. जन्मग्रहण केल्या केल्याच जीवाचा त्या मायेशी किंवा अविद्येशी संबंध येतो आणि त्यावेळेला संसाराचं बंधन येतं. बुद्धी आणि इंद्रियांच्या जवळ राहण्याने आत्मा निर्मल असूनही त्या पदार्थासारखाच गुणसंपन्न आहे असा बोध होतो. मन, बुद्धी आणि अहंकार हे जीवाचे सहकारी आहेत. आपण केलेलं कर्मफल आपल्यालाच भोगावं लागतं. अर्थातच जसं ज्याचं कर्मफल असतं त्याला तशाच प्रकारे ते भोगावं लागतं. पुन्हा सृष्टी करण्याच्या वेळेला जीवाला मन इत्यादींबरोबर संबंध पाहून परत शरीर धारण करणं भाग पडतं. जोपर्यंत जीव मुक्त होत नाही तोपर्यंत त्याला याच प्रकारे हिंडावं लागतं. शरीर हेच मनस्तापाचं मूळ आहे. शरीर हेच संसाराचं कारण आहे आणि या शरीराची उत्पत्ती कर्मफळानेच झालेली आहे. कर्म दोन प्रकारचं असतं, एक पाप तर दुसरं पुण्य. त्या पापपुण्याच्या अंशानुसारच मनुष्याला सुखदुःख मिळतं. जेवढं पाप तेवढं दुःख, जेवढं पुण्य तेवढं सुखभोग असतात. ही सुखदुःख दिवस रात्रीप्रमाणे एकामागून एक येतच असतात आणि भोगल्याशिवाय ती संपतही नाही. भोग भोगून संपल्याशिवाय मुक्ती मिळत नाही. आत्मा हा जीव शरीराचा कर्ता आहे. जी वस्तू जीव शरीरातून निघून गेल्यावर जीवाचं जीवन राहत नाही, इंद्रिय काहीही करू शकत नाही, तीच वस्तू जीवाचा आत्मा आहे. आत्महीन शरीराला सुखदुःखाचा अनुभव येत नाही, होत नाही आणि रस, रूप, गंध, शब्द, स्पर्श यामधील कशाचंही ज्ञान राहत नाही. आत्मा हाच शरीराचा कर्ता आहे हे निश्चित झालेलं आहे. जर सुखदुःख बोध यांच्याद्वारा स्वरूपाचा किंवा आत्म्याचा तिरस्कार करायचा असेल किंवा त्याला पुरस्कार द्यायचा असेल तर ते कार्य आत्मा ज्या शरीरात राहतो त्या भौतिक शरीराद्वारेच करावं लागतं. हर्ष किंवा विषाद यांचा बोध शरीराच्या साहाय्याशिवाय होऊ शकत नाही. आत्मा हा एकटाच निघून जातो आणि शरीर हे आत्म्याबरोबर निघून जात नाही. त्यामुळे आत्म्याला दंड देणं संभवतच नाही. ईश्वर हा प्रत्येक जीव शरीरामध्ये आत्म्याच्या रूपामध्ये वर्तमानच आहे. जीवात्मा हा त्या परमात्म्याचाच अंश आहे. ज्याप्रमाणे पाप हे अनेक प्रकारचं आहे त्याचप्रमाणे त्याचा दंडही अनेक प्रकारचा आहे. पुण्यही अनेक प्रकारचं आहे, हर्षही अनेक प्रकारचा आहे. अनुताप अर्थातच पश्चाताप हीच पापाची खरी शिक्षा आहे. हर्ष हाच पुण्याचा प्रधान पुरस्कार आहे. पाप पुण्याचा निर्णय करण्यासाठी मनुष्याचं हृदय हा तराजू आहे. पुण्याने हर्ष आणि पापाने पश्चाताप मानव हृदयामध्ये आपोआप निर्माण होऊन तो मानवाच्या गतकर्माप्रमाणे त्याला बक्षीस देत असतो. हे पाहून जो बुद्धिमान असेल तो स्वतःच पापकर्मापासून दूर राहण्याचा धडा घेईल. पापपुण्याचा विचार तसंच त्यापासून प्राप्त होणारं फल आणि भोग यांचाही विचार या जगतामध्येच होत असतो. पंचभूत ही केवळ परमाणूंचं समष्टी रूप अर्थातच एकत्रित गोवलेलं रूप आहे. परमाणू हे अविनश्वर अर्थातच अविनाशी असतात, त्यामुळे भूतसमुदायाचा विनाश होत नाही. मृत शरीरही पुन्हा त्याच पंचमहाभूतांमध्ये मिसळून जात असतात. आज जो मनुष्य तुमच्या समोर आहे त्याचं शरीर हे पूर्वजन्मातील एखाद्या जीवांच्या परमाणूपासूनच बनलेलं आहे आणि यामुळे तुमच्या समोर असलेला मनुष्य म्हणजेच मागील जन्मातील जीवाच्या पुनर्जन्माचं फळ आहे. उर्वरित भाग आपण ऑडिओ क्लिप नंबर 2मध्ये ऐकणार आहोत.